शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण या सुंदर अशा भगवा व्हरायटी या डाळिंबाच्या बागेमध्ये आहेत आणि खूप छान रिझल्ट या ठिकाणी आपले जे काही रहाणे ॲग्रोचे प्रोडक्ट आहे याचे आलेले आहेत. तर जे काही शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांना आपण त्यांचा पूर्ण परिचय या ठिकाणी घेणार आहोत. तर वडिलांना विचारू का तुला विचारू? <laughs> ते पूर्ण तुझा ॲड्रेस या ठिकाणी द्यायचा आहे. नाव?
नमस्कार, माझं नाव अभिषेक राजेंद्र मुसमाडे, राहणार तांबेर. माझं ABM झालं आहे, ॲग्री बिझनेस मॅनेजमेंट लोणीला.
बर बर बर
तर माझे आत्तापर्यंत 2 ॲप्लिकेशन झाले त्याचे.
ओके.
तर रिझल्ट एकच नंबर आहे.
रिझल्ट एक नंबर म्हणजे नेमकं काय आलं आहे? म्हणजे
तर तरी 8 दिवसात साईज लगेच.
चेंज झाली.
हो, 2 चिकट टेप, म्हणजे चिकट टेप मारलेले होते मी, पण आता नाही ते, पण मग 2 बोटं तरी फागले.
बर बर बर. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला साईज इन्क्रीज झाली.
साईज वाढली.
आणि आता हे जी काही फळं बघतोय आपण याला ग्लेझिंग पण चांगली आहे.
हो, साईज. हो.
म्हणजे ग्लेझिंगला आपलं वेगळं काही द्यायची गरज नाही आली.
नाही नाही नाही.
आपलं प्रोडक्ट ह्युमिक बेस असल्यामुळे ह्युमिक वगैरे काही द्यायची गरज नाही आली.
रूट पण भरपूर डेव्हलप झाली त्याची.
हां हां हां. रूट पण डेव्हलप झाली, साईज पण झाली, म्हणजे कॅनोपी पण चांगली झाली.
हो, कॅनॉपी पण सगळं.
परत पहिल्यांदा तुमचे वडील वगैरेच करत असतील ना हे सारं काम?
हो, सगळं.
मग आता तू शिकल्यानंतर मग थोडासा सपोर्ट झाला.
मी थांबून घेतलं.
<laughs> दादा, आता तुम्ही याच्या अगोदर पण डाळिंब शेती केलेली बरोबर?
हो,
आता मार्केटमध्ये खूप सारे प्रोडक्ट आहे, पण एवढा इन्स्टंट रिझल्ट देणारा प्रोडक्ट तुम्हाला तुमच्या नजरेत नाही ना?
नाही मिळाला, नाही मिळाला.
किंवा याच्यापेक्षा महागडा पण देऊन पाहिला असेल तुम्ही.
हो, भरपूर दिले.
दिले, भरपूर दिले, पण नाही मिळाला.
म्हणजे 1350 आपली रेग्युलर प्राईस आहे बरोबर?
हो.
आणि कधी कधी 2000 3000 मार्केटमध्ये येतात प्रोडक्ट, आमचं सोडा
हो, आहे, भरपूर आहे. आज लय जण येतं माझ्याकडे मार्केटिंग करायला, आमचं प्रोडक्ट वापरून बघा.
हा की आमचं प्रोडक्ट सोडा. हां हां.
त्यांना म्हटलं सॅम्पलला द्या तरच यूज करणार.
<laughs> बरोबर आहे.
<laughs>
याच्यामध्ये मुद्दा काय आहे की आपण शेतकरी फसतो, आपला पैसा जातो.
हो हो
आपल्याला असा प्रोडक्ट भेटायला पाहिजे की दोन पैसे गेले तरी हरकत नाही, पण ते रिझल्ट आपल्याला दिसायला पाहिजे.
हो.
तर ते रिझल्ट तुम्हाला इथं दिसलेले बरोबर?
मला माहीत नव्हतं, पण मग यांचा अनुभव असल्यामुळे यांनी सांगितलं भरपूर की हाय रिझल्ट आहे म्हणून.
हां. आता पिकअप 90 आपला प्रोडक्ट आहेच, आपल्या PSB KMB पण आपल्या बॅक्टेरिया आहेत.
हो, की
आणि स्लरी नियोजन आम्ही करायला सांगतो समग्र शेतकऱ्यांना की ज्यातून काय होतं, आता तू ABM केलं बरोबर ना?
हो,
ABM मध्ये बॅक्टेरियांचा रोल तुम्हाला शिकवला का नाही मला माहीत नाही.
शिकवलं.
शिकवला का?
हो,
PSB काय काम करत आहे ऑलरेडी?
ते काय हे जीवाणू तयार होते ना.
PSB म्हणजे जो काही फॉस्फरस आहे जमिनीमध्ये, म्हणजे आपण 10-26 MOP SOP जी काही आपण फॉस्फरसयुक्त जी काही खतं टाकतो उदाहरणार्थ, तर ते
अपटेक करणं. phosphorus
ते अपटेक करतं, अपटेक करतं.
PSB आपलं अपटेक करतं. आणि जेव्हा आपण KMBची स्लरी देतो तर त्याच्यामध्ये पोटॅशयुक्त जी काही खतं दिलेली आहे तो पोटॅश उपलब्ध होतो. ही सोपी कन्सेप्ट आहे आणि खर्च कमी आहे. म्हणजे कुठल्याही कंपनीचे बॅक्टेरिया दादा जर घ्यायला गेलं तर 200, 300, 400 याच्यापेक्षा मला नाही वाटत कोण महाग असेल.
नाही.
नाही,
पण शेतकरी त्या स्लरीकडे कमी वळतो, पण त्याचे रिझल्ट खूप चांगले आहे.
कमी
हो.
आणि पहिली गोष्ट काय आहे माहिती आहे का, आपल्या जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन आता कमी झालेला आहे, बरोबर. ऑर्गॅनिक कार्बन हा जमिनीचा आत्मा आहे. म्हणजे हे जे काही ज्याला काय म्हणतो आपण जीवाणूंचं कल्चर या जमिनीमध्ये आहे, कारण झाड डायरेक्ट अन्न घेत नाही आहे, त्याचं फॉर्म्युलेशन चेंज व्हावं लागतं.
हम्म, हम्म, हम्म.
तसं असतं तर MOP टाकला आणि लगेच लागू नाही होत, त्या बॅक्टेरिया त्याला डिझॉल्व करतात आणि त्या झाडाला आवश्यक असणाऱ्या फॉर्ममध्ये तो तयार होतो आणि मग ते झाडाला लागू होतं. म्हणून जमिनीमध्ये बॅक्टेरियाचा काउंट जेवढा जास्त राहील, ऑर्गॅनिक कार्बन हे त्यांचं खाद्य आहे, तर तेवढी आपली जमीन सुपीक असते. म्हणून आपण बॅक्टेरियांच्या स्लऱ्या करायला सांगतो, PSB, KMB असेल, ॲझोटोबॅक्टर असेल. रिमझिम पावसामध्ये आपण सुडोमोनस आणि बॅसिलसच्या फवारण्या करायला सांगतो. घेतली आपण एखादी?
हो, घेत.
बरं, त्याच्यामुळे पण तुमच्या बागेला नक्कीच त्याचा फायदा झाला असेल.
हो.
जेवढं आर्द्रतायुक्त वातावरण, आता या व्हिडिओमधून थोडीशी लोकांना माहिती जावी म्हणून पण आपण थोडा असा विषय छेडतोय, जेवढं आर्द्रतायुक्त वातावरण तेवढं बॅक्टेरिया जोमाने काम करतात. म्हणजे आज सुडोमोनस किंवा बॅसिलस किंवा ट्रायकोडर्मा जेवढं जास्त काम करतील ते मार्च एप्रिलमध्ये करणार नाही, कारण ते त्या टिकत नाही तेवढ्या टेम्परेचरला.
नाही.
हम्म.
म्हणून या अशा वातावरणामध्ये या ठिकाणी आपण बॅक्टेरियांचा पण यूज केला पाहिजे. तुमचा बाग आपण हळूहळू बघू आणि चर्चा पण आपली तशीच चालू राहील. अजून दुसरी काय खतं दिली?
खालून का?
हां,
नाही, फक्त 052 दिलं ते एकदा, पण त्याचं काही असं एवढं हे नव्हतं.
52-34 किती, 4-5 किलो दिलं?
52 5 किलो.
बर बर
दोन ॲप्लिकेशन दिले.
तुम्ही सिलिकॉन पण मारलं का?
हा, वरून सिलिकॉन घेतलं 3 वेळेस.
बरं.
हो.
सिलिकॉनच्या किती फवारण्या झाल्यात आपल्या?
कमीत कमी 3 ते 4 झाले असेल.
3-4 फवारण्या. सिलफास्ट जो आपला प्रोडक्ट आहे त्याच्या 3-4 फवारण्या झाल्यात.
सनबर्निंग अजिबात.
सनबर्निंग त्याच्यामुळं आलाच नाही.
हो.
आणि ह्या झाडाचं उदाहरण आपल्याला देता येईल समग्र शेतकऱ्यांना की झाडावर भरपूर लोड आहे, पहिल्याच बहार आहे, लोड पण आहे, तरी पण फळांची साईज वगैरे खूप छान आहे.
हो.
म्हणजे याचं ज्याला काय म्हणतो आपण न्यूट्रिशन बॅलन्स, म्हणजे NPK असेल, त्याच्यानंतर दुय्यम अन्नद्रव्य ज्याला काय आपण म्हणू कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, मायक्रोन्यूट्रन जी काही आहे ती बॅलन्स याला जाते.
हां हां हां. हो.
आणि तुम्ही ती व्यवस्थित केली. ड्रिपवॉल वगैरे नव्हतं दिलं यांना आपलं?
नाही, नव्हतं दिलं.
नाही.
ड्रिपवॉल आपला एक चांगला प्रोडक्ट आहे ज्याच्यामध्ये टोटल मायक्रोन्यूट्रन येतात, ज्याच्यामुळं झाडांना कुठं डिफिशियन्सी येत नाही. तर हा पण प्रोडक्ट चांगला आहे. बाकी अजून दुसरे कुठले प्रोडक्ट वापरले आमचे?
आणि वापरलं.
आळीला बायो
1000
हो, 1000.
1008 वापरलं होतं. बरं, थ्रिप्ससाठी.
2021 पण आणलं त्यांना.
हो.
बरं, थ्रिप्सला त्यावेळेस तुम्ही मारलं, मग थ्रिप्स कंट्रोल मिळाला का तुम्हाला
हो.
मधमाशीला पण त्रास नाही अजून,
मधमाशीला?
काहीच नाही, काहीच अडचण नाही.
काही अडचण.
नाही. बऱ्याच लोकांना प्रश्न असतो की सेटिंग पिरियडमध्ये की आपण आता कुठली फवारणी घ्यावं, तर आपण सांगतो नीम तेल घ्या, करंज तेल घ्या किंवा रहाणे ॲग्रोचं बायो 2021 घ्या, म्हणजे थोडं.
बरोबर बरोबर बरोबर.
आता यांनीच खोडं धुतले ते ना, तर भरवूनच धुतले ते त्यांना, उन्हातच धुवा, म्हणजे 11-12 ते काय अडचण नाही आली माशीला सुद्धा त्यावेळेस सेटिंग पिरियड.
हां हां, नाही ना, नाही, तो मधमाशीला हानिकारक नाही आहे तो प्रोडक्ट. आणि आपल्याला मधमाशी त्या पिरियडला का हवी आहे की पॉलिनेशन होणार
पॉलिनेशन.
हो,
हो.
नाही, मग आपण पेट्या आणायच्या किंवा अनावश्यक खर्च आपला वाढवायचा, म्हणजे हाताने आपण काम वाढवून घ्यायचं.
हा बरोबर.
म्हणजे या काळामध्ये आपण ज्याला काय म्हणतो, ज्याला ऑर्गॅनिक जेवढं जाता येईल त्या पिरियडला जर दिलं तर मधमाशी टिकते, पॉलिनेशन चांगलं होतं, सेटिंग चांगली त्या निमित्ताने होते. तर थ्रिप्सचं तुम्हाला ते दोन्ही प्रोडक्टचे रिझल्ट चांगले.
थ्रिप्स पण कंट्रोल होते सगळं. हो.
आळीला पण बायो 1008 आपण वापरला होता, त्याचे पण रिझल्ट तुमच्या भागात मला वाटतं वांग्याला वगैरे पण शेतकऱ्यांनी दिलं, ग्रीनरी चांगली झाली, आळी पण स्टॉप झाली.
वांग्याला वापरलंय त्याला स्टॉप, हां एकदम स्टॉप झालं.
तर चला अजून आपण त्यांचा व्हिडिओ पुढं बघतोच आहे. हा जर इतर शेतकऱ्यांनी हा आता व्हिडिओ पाहतील ना, तर हा पहिला बहार कुणीच आहे असं म्हणणार नाही.
नाही, पहिलाच बाहेर आहे.
100%.
<laughs> मुसमाडे साहेब, याला पहिला बहार कोण म्हणत?
कोणीच नाही, कोणीच नाही.
हा
दुसऱ्या वर्षासारखेच झाले ते.
हां, आणि ट्रेस नाही काय नाही, छानपैकी नियोजन आहे. बरं,
ते एक चांगलं आहे की शेतकरी जे 10 महिन्यात 11 महिन्यात झाडं पकडतात, झाडं ट्रेसमध्ये जातात लोड घेऊन.
हां बरोबर,
18 महिन्याचं पकडल्यानंतर थोडंसं झाडाला पण सक्षम तयार होतं झाड आणि साईज देऊन फळ पण तेवढं जास्त देतं.
हां ते सक्षम होतं ना, त्याची काडी चांगली बनते. हां हां हां, नाही म्हणूनच 18 महिन्याचं किमान झाड पाहिजे, किंवा जरी तुम्हाला लवकर धरायचं असेल तर त्या हिशोबाने त्या झाडाचे संगोपन झालं पाहिजे.
मॅनेजमेंट पाहिजे, महत्वाचा विषय.
तर ते संगोपन केलं का मग आपण पहिल्याच वर्षी अतिशय चांगलं उत्पादन या ठिकाणी घेऊ शकतो.
Proper management.
बरं, पिकअप 90चं ॲप्लिकेशन दिलं, 2 दिलेत, अजून एखाद दोन ॲप्लिकेशन तुम्ही बिंदास देऊ शकता.
हो. हो. हो, देणार आता.
आणून ठेवले एक.
हां, एक आणूनच ठेवलंय घरी.
एक आहे अजून. हो.
तुम्ही खरोखर आमच्या या सर्व प्रोडक्टवरती समाधानी आहात.
हो.
हो,
इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
नाही, अवश्य वापरायला पाहिजे. रिझल्ट आहे त्याचा, असं नाही की रिझल्ट नाही.
म्हणजे आपल्या तुमचा अनुभव आला आणि आपल्या पैशाचं ज्याला मोल आपल्याला मिळतंय, बरोबर.
अनुभव आलेला आहे. हो. शिवाय कमी
चीज झालं पाहिजे,
चीज झालं, चीज.
प्राईससुद्धा कमी आहे त्याची, असं नाही की लई कॉस्टली जाते ते, असं नाही.
हां हां हां, त्या कष्टाचं त्या पैशाचं चीज झालं, दादाने सांगितलं.
हो.
<laughs> तर नक्कीच खूप चांगला तुमचा बाग आहे. असे शेतकऱ्यांचे पैसे झाले पाहिजे. आणि पण याच्यामध्ये दर्जेदार उत्पादन वापरू तर दर्जेदार उत्पादन काढू,
हो.
महत्वाचं आहे ते.
महत्त्वाचं वाक्य याच्यामध्ये हे आहे. म्हणून चांगले उत्पादन वापरून आपण चांगलं उत्पादन नक्कीच घेऊ शकतो. समग्र त्यांचा प्लॉट या ठिकाणी आपण आता बघतोय, कुठेही बघितलं तरी छानच आहे. आज जेवढे व्हिडिओ घेतलेत दादा आम्ही इथले,
हो.
चांगलं.
एक बी प्लॉट असा नाही आहे की तो वावगा आहे. आणि एवढ्यांनी आपलं पिकअप 90 आणि आपले सर्व प्रोडक्ट या ठिकाणी वापरलेले.
टाईम नाही भेटला, अजून 2 प्लॉट होते तुम्हाला दाखवायला.
<laughs> अजून 2-3 प्लॉट होते, ह्याच प्लॉटवर जरा बळजबरीनं आलोय आम्ही.
उशीर झाला.
उशीर झालाय, हरकत नाही आहे. तरी शेतकऱ्यांनी आमच्यावर एवढा विश्वास ठेवला आणि जेव्हा आमच्या प्रोडक्टचे रिझल्ट जेव्हा असे कुठंतरी चांगले येतात तर आम्हाला पण त्याचं
बरं.
बरोबर आहे.
समाधान. साहेब, आम्ही तुमच्याकडून पैसे घेतो, फुकट तर काही देत नाही, तर तुम्हाला पण त्याचे बेनिफिट्स भेटले पाहिजे.
हो. नाही.
महत्वाचं आहे.
तुमच्या चेहऱ्यावरचं हास्य म्हणजे आमच्या कंपनीला ते खूप मोठं बक्षीस आहे.
आम्हाला रिझल्ट भेटतोय म्हणून आम्ही 4 वर्षापासून वापरतोय ना.
आणि 4 वर्षापासूनचे कस्टमर आहे. मुसमाडे साहेबांनी अनेक वेळा रिक्वेस्ट केली की तुम्ही या या, पण कामाच्या व्यापानं आपल्याला ते येणं शक्य झालं नाही.
आमचा बघा हार्वेस्टिंग होऊन गेला, त्याच्यामुळे जरा हे होतं असं.
<laughs> तर खूप छान माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून गेली.
<laughs>
आपल्याही बागेमध्ये काही समस्या असेल, जे काही शेतकरी आता हा पाहताय व्हिडिओ महाराष्ट्रभरातून, तर तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. तुमच्याकडे तेल्या रोग असो, साईज होत नाही आहे, निमेटोडचे इश्यू आहे,
हाय पॉवर वापरलं होता ना?
हो.
त्याचबरोबर हाय पॉवर वापरलं होतं का?
हो, वापरलं.
हाय पॉवरचे पण रिझल्ट चांगले वाटले तुम्हाला?
हो. आधी त्याला तर नाही होत, पण प्रिव्हेंटिव्ह म्हणून घेऊन टाकलं.
प्रिव्हेंटिव्ह म्हणून हाय पॉवर आपला प्रोडक्ट आहे, तेल्या लॉक आहे, ब्रह्मो आहे, हे सुद्धा प्रोडक्ट तुम्ही वापरू शकता. कमी खर्चामध्ये अतिशय चांगली शेती करता येते. अभ्यासपूर्वक शेती करा. थोडंसं ज्याला काय म्हणतो आपण, दुसऱ्यावर विसंबून न राहता आपण थोडा स्टडी करून जर शेती केली, मला वाटतं शेतीमध्ये आपण चांगले पैसे कमवू शकतो. तुम्हालाही काही अडचण असेल तर स्क्रीनवर आमचा नंबर दिसतोय, तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. महाराष्ट्रभर ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून, डीलरच्या माध्यमातून आपण प्रोडक्ट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतो. आणि तुम्हाला मोलाची जी काही माहिती लागते तर आम्हाला बिनधास्त फोन करा, काहीही टेन्शन नाही. ही शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेली रहाणे ॲग्रोबायोटेक कंपनी आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद देतो आणि सर्व या परिवाराच्या वतीने तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.